इथून असा जायला हवाय, इथून असं जायला हवाय, इथून देव जाईल ना. पोरांना एकदा घेऊन यायला हवाय. इथं दिंड भरपूर झाले, इथं तोडायला लागतील. इकडं लाईट मी म्हणतो इथे टाकली ना तर बरं होईल. तर कसा दिसल बिसल ना, रात्रीचा दिवस जातो 2-3 वाजता म्हणजे दिसायला.
हो ते काय चाललंय?
हा अरे काय आहेस कुठं?
काय इथे पालखीची तयारी कशी चालली?
एकदम भारी. आपण सगळ्यांनी यायचं आहे एकदा. आणि हे बघ काय करायचं माहितीये काय, त्या पर्यापासनं आपलं हा इथं त्या अंगण्यापर्यंत सगळी साफसफाई करायची, लक्षात ठेव. आणि इथं एक हे टाकायचं, हॅलिजन टाकायचं आहे इथं, इथं टाकूया. हा काय कसं लाईट बीट दिवा कसं पोराबाला असतात, लहान पोराबाला असतात, हे काय व्हाय नको रे. तर देव असताना काही चिंता नाही तशी, पण कसं आहे सगळी साफसफाई ठेवलेली बरी. वर्षान देव आपल्याकडे येतोय म्हणजे साफसफाई ठेवायला हवी ना. वाडी शिमगा म्हणजे कसा मजबूत. हा. मग बाकी बाकी काय, तू काय तयारी केलीस?
काय?
हा पेड्या बिड्याची ऑर्डर दिलीस काय?
हा.
आधीपासून देऊन ठेव, लय जो गर्दी आहे पेड्याना.
दिले. पेढे नाही.
मग मग काय वाटणार आहेस तू? लस्सी?
लस्सी.
आलं लस्सी वाटणार? अरे हो, आलं शिमग्यात ना होतो कसा भरपूर ऊन ना, आता जो मारणाचा ऊन पडायला लागलाय तेव्हा लस्सीच पाहिजे, थंडच काहीतरी पाहिजे. बरं मग भरपूर ऑर्डर दिली. किती ऑर्डर the less?
काय दोन दोन प्रत्येका.
प्रत्येकाला दोन दोन?
हा.
आय शपथ. हो मला उरली तर तीन तीन द्या नंतर ठेव.
हा, वरली की बघ.
हा मी पहिली साईडला काढून ठेव मला.
ते ते आपण काढू.
हा हा दोन काढून ठेव, म्हणजे मला कसं मला नंतर भेटत नाही ना, मी जो वाटीत राहतो मलाच भेटत नाही. मग बाकी बाकी विशेष काय?
बाकी काय नाही.
अरे देव येणार आहे बघ, 13 तारखेला आपल्याला तिकडे जायचं आहे, नारद महालक्ष्मीची पालखी आणायला 13 तारखेला तिकडे जायचा.
हा. महालक्ष्मीची नाही. हा. आणि 14ला आपल्या सानेवर जायचं आहे.
14ला आपल्या सानेवर बरोबर 4च्या आधीच या, नाही तर म्हणाल ढोल वाजला की मी येतो. जाम तसला काही करू नका, आधीच या तिथं, समजला काय? हा
2 वाजता जातो ना.
2 वाजता जा, काय अडचण आहे. वर्षात नाही एकदा दिवस कसा आपली सोमजाई महालक्ष्मी भेटणार आहे म्हणजे कसा सुवर्ण क्षण आहे आपल्यासाठी, माहितीये ना? केवढा फेमस शिमगा आहे आपला, माहितीये ना तुला? मग त्यामुळे आणि व्हिडिओ व्हिडिओ करायचे तेव्हा, हा तेव्हा ये. हा काय, हा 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 रात्रीचा पण ये तिकडे 13 तारखेला रात्री 12 वाजता जायचंय आणि नंतर मग तिकडे जायचंय.
हा, हाय ना रात्रीचा पण. हाय हाय. हा.
हा हा बाकी काय मग, वाडीतली पोरा बिरा येणार आहेत सगळी?
हो, येणारच ना.
हो हो सगळी यायला पाहिजे बुवा, वर्षाने एकदा देव येणार म्हणजे सगळ्यांनी यायलाच पाहिजे. माझा पण म्हणणं तास आहे,
आपल्याच वाडीतली येतात जास्तीत जास्त.
आपल्या वाडीतली सगळी येतातच, सगळी येतात पोरा.
बाकीच्या वाडीतले नाही येत.
तशी तर काय आता असू दे, काय त्यांचं काय अडचणी असतात, काय होतं त्यांच्या घरात पालखी नंतर येते ना, त्यामुळे जरा वेळ लागतो त्यांना, मग येतात.
हा.
सुट्ट्या बिट्यांचा मग प्रॉब्लेम मोठा ना, कोणाचं पोरांचं पेपर चालू, बायकाला सुट्टी नाही, का बायकोला सुट्टी असली तर ह्याला सुट्टी नाही, ह्याला सुट्टी असली तर बायकोला सुट्टी नाही, पोरांचं पेपर चालू, त्याच्या आईला त्या बोर्डाला पण काम नाही तर शिमग्यातच पोरांचं पेपर काढतात.
पेपर चालू असतात.
पोरांचा नर्वस नाही का होतात पोरा, नाराज होतात पोरं. आता लहानापासून त्यांना या रूढी परंपरा कळल्या पाहिजेत ना, तेव्हा म्हणजे पुढे जाऊन ते चालवतील ना. आता तुला लहानापासून माहिती आहे म्हणून तुला सगळं माहिती आहे ना. मग तसंच म्हणून बाकी काय नाही, शिमगा आपला जोरात व्हायला पाहिजे यंदा. वा वा, यंदा म्हणजे दरवर्षीच होतो, पण यंदा पण काय चांगलाच करायचा असं आहे.
हो.
बाकी काय मग गेला होतास कुठं?
इथं जरा.
परत मासं पकडायला?
नाही.
आता कुठं पाणी आहे त्याच्यात?
ती होळी लावायची ना, ती साफसफाई बघतोय ती.
हा, होलीची तयारी करतोयस काय?
हा.
मग शेवर बिवर आणला हो काय?
आणलो आता वरलं तो.
हा, परवा आहे ना 4 तारखेला. हो, पहिली होली.
हा.
साया रे साया, डोंगरी साया, आमच्या सोमजाई महालक्ष्मीला सोन्याचा पारे. जोरात जोरात हा फाक जोरात मार. मी येईन 11 वाजता, पण मी जो वर्ड मी काय करतो माहितीये काय, होली सुरू झाली मला जो आवाज येतात ना कानात, असं मी गाडी नेतो ना 11 वाजता रात्रीचा, कानात आवाज येतात माझ्या, मी जो जोरा जोरात गाडीवरच वराटतो, कोण जो आडवा येत नाही. काल जो डुकरा गेली आडवी, काय बोलत आलो नाही, डुकरा जो एवढी आडवी गेली ना माझी, जो उदास म्हटलं झाला काय, अरे एवढी कुठं आली, किती 10-12 डुकरं होती आणि सरसा सरसा सरसा, अरे थांबतच नाही.
हाय.
मी इकडं बघतो तरी येता येत येता येत, जरा गेलो असतो पुढं माझा काम केला नसता. म्हणून सांगतोय ते असू दे, ते काय रानात ते काय त्यांना पण काय खाया पियाला लागतं ना असं.
येतो येतो ना.
तर शिमगा जोरात करायचा आहे लक्षात ठेव. आणि 14 तारखेला 2 वाजल्यापासून तिथं उभा राहायचं आहे. हा चला मग आता जाऊया, मग पाणी बिणी भरून झाला?
जाऊया ना. झाला झाला.
हा चला जाऊया चला. तुम्ही पण या शिमग्याला 14 तारखेला धुलीवंदन 14 मार्च ओमली सानेवर सोमजाई महालक्ष्मी पालखी भेट सोहळा, सुवर्ण क्षण माय लेकीचा पालखी भेट सोहळा बघायला या नक्की. हा काय हे तू पण सांग रे.
या या लवकर या.
हा नक्की या. चला चला चला, बाय बाय.
शिमग्याचा सण आईलय गो फाल्गुन मासाचे महिन्याला, शिमग्याचा सण आईलय गो फाल्गुन मासाचे महिन्याला. माझ्या महालक्ष्मी मातेची पालखी आले नारद खिडकी गावाला, माझ्या सोमजाई आईची पालखी आली ओमलिया गावाला.
माझ्या महालक्ष्मी मातेची पालखी आली नारद खिडकी गावाला, माझ्या सोमजाई.